नाव नोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिक नगर, Solapur. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीनं यंदाच्या वर्षी Solapur शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा. संपर्क क्रमांक ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेहतीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर.
मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास Solapur Pune महामार्गावर अरण गावासमोर असलेल्या उड्डाणपुलावरून शेडमवरून मुंबई येथे भरधाव वेगाने जाणारा सिमेंट बल्कर क्रमांक एम एच बारा व्ही एफ पन्नास एकसष्ट वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने सिमेंट बल्कर उड्डाणपुलावर सुरक्षेसाठी लावलेले लोखंडी खटडे तोडून उजव्या बाजूला सर्व्हिस रस्त्यावर पलटी झाला असून या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. या अपघाताची माहिती मिळताच वरबडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक आणि बोंडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी किरण अवताडे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास पोलीस.